जय श्रीकृष्ण. मी प्राध्यापिका सौ संगीता रवींद्र लाड, राहणार पुणे. माझे शिक्षण M S C B Ed आहे. मी षष्ठ राज्यस्तरीय खुली ऑनलाईन संस्कृत शुद्ध उच्चारण व अर्थस्पष्टीकरण स्पर्धेत पंचम गटातून भाग घेतलेला आहे. आपल्या भारतीय संस्कृतीमधील मानाचे स्थान व आपल्या सर्वांच्या गौरवांची शान म्हणजे श्रीमद भगवद्गीता. भगवंताच्या रसाळ वाणीतून शब्दबद्ध झालेले अमृतमयी अमृतमयी असे हे काव्य. श्रीमद भगवद्गीतेबद्दल सांगायचे झाले तर जर भगवंताच्या चरणकमलातून गंगा उत्पन्न झाली, त्यांनी आपल्या जर सात जन्मांचे पातकं नाहीस होत असतील तर जी मुखकमलातून प्रकट झालेली आहे तिच्याबद्दल काय सांगावे बरे. भवसागर तारून देणारी, मोक्षाचा मार्ग दाखवणारी, भगवंतांनी अर्जुनाला निमित्त करून आपणास त्याग, शांती, यशस्वी व सुखी जीवनाचा शाश्वत असा मार्ग दाखवलेला आहे. श्रीमद भगवद्गीतेत अठरा अध्याय आहेत. अठरावा अध्याय हा मोक्ष संन्यास योग. भगवंतांनी कर्मयोग, भक्तियोग आणि ज्ञानयोग सांगितला आणि त्या मार्गे आपण मोक्षा मोक्षापर्यंत पोचू शकतो. या अठराव्या अध्यायातील मी दोन श्लोक सादरीकरणासाठी घेतलेले आहे. माझा प्रथम श्लोक आहे अठराव्या अध्यायातील तिसरा श्लोक. त्याज्यं दोषवदित्येके कर्म प्राहुर्मनीषिणां यज्ञदानतपः कर्म न त्याज्यमिति चापरे. श्री भगवंत सांगत आहे या श्लोकातून कर्म आणि कर्मफळाचा त्याग करण्याचे महत्त्व. काही विद्वान लोकांच्या मते दोषयुक्त कर्म म्हणजे जी दुसऱ्याच्या हिताचा विचार न करता केलेली असतात ती दोषयुक्त कर्म टाकणे योग्य आहे. पण काही विद्वानांचं मत आहे की यज्ञ, दान, तप ही कर्मे श्रेष्ठ अशी कर्म आहेत आणि त्याचा त्याग करणे योग्य नाही, उलट ती कर्म केलीच पाहिजे. कारण मनुष्य हा एकही क्षण कर्म केल्याशिवाय राहू शकत नाही. जन्मापासून मृत्यूपर्यंत आपण केलेली शारीरिक व मानसिक क्रिया म्हणजे कर्म. नित्यकर्म जे खाणं, बोलणं, चालणं सर्व कर्म आपल्याला करायचीच आहे. पण आपणास यज्ञ, दान, तप, कर्म या कर्माचा त्याग करायचा नाही. तर का श्री भगवंत आपणास सांगत आहेत की कर्माच्या फळाचा तू त्याग कर, त्याच्यावर आसक्ती ठेवू नकोस. अमुक हे केलं तर मला हे अमुक हे मिळेल, ही ही आसक्ती न धरता फक्त आणि फक्त दुसऱ्याच्या हिताचा विचार, म्हणजे मी जे कर्म दिवसभरात करत असेल ते कर्म दुसऱ्यासाठी अहित ठरणार नाही, माझा स्वार्थ न बघता दुसऱ्याचा फायदा होईल अशी कर्म आणि सर्व समाजासाठी त्याचा उपयोग झाला पाहिजे अशा कर्मांचा कर्म तू कर. माझा दुसरा श्लोक आहे अठराव्या अध्यायातील पाचवा श्लोक. यज्ञदान तपः कर्म न त्याज्यं कार्यमेव तत् यज्ञो दानं तपश्चैव पावनानि मनीषिणाम्. म्हणजेच इथे आपल्याला यज्ञ, दान, तप, कर्म हे केलं तर काय बरं होईल? आपल्या मनात शुद्धी होईल, अंतःकरण शुद्ध होईल. आणि जे बुद्धिमान मनुष्य ही कर्म दुसऱ्याच्या हिताचा विचार करून करतात त्यांना प मनशुद्धी होऊन त्यांची मनशुद्धी होते आणि ती कर्म ही त्यांना पवित्र करणारी ठरतात. आणि म्हणूनच ह्या श्लोकामध्ये भगवंत आपल्याला हे सुचवत आहेत की कर्म हे कसं करावं, का करावं, कसं करावं. आता यज्ञ, यज्ञ म्हणजे काय? आपण देवासाठी जे अर्पण करतो, हवन करतो, ते एक प्रकारचं अधिष्ठान आहे. ते कशासाठी करायचं बरं? तर आत्म आणि शुद्धीचं ते प्रतीक आहे. आणि त्या यज्ञ केल्याने आपल्याला मानसिक शांतता लाभते आणि जर आपण शांत राहिलो तरच आपण बाकीच्यांचाही चांगला विचार करू शकतो. दान, ज्या समाजात आपण राहतो त्या समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो या एकाच भावनेतून जे आपल्याकडे आहे त्यातील थोडे आपण स्वतःचा स्वतःचा खर्च करून दुसऱ्यांना देणे. कोणाला द्यायचं तर गरजू लोकांना. गरजू लोक, कारण ज्याच्याकडे जो आधीचा श्रीमंत आहे त्याला तुम्ही अजून पैशाचं दान केलं तर ते योग्य ठरणार नाही. मग अशा वेळी काय करता येईल बरं? जी गरीब, गरजू, अंध, अपंग लोक आहेत त्यांची मदत करणं, गरीब मुलांना पुस्तकी ज्ञान मिळत नाही त्यांची शाळेची फी भरणं, वृद्धाश्रमात जाऊन वृद्धांना मदत करणं, आर्थिक नसेल तर आपण त्यांना कोणत्याही मार्गाने त्यांना त्यांच्याबरोबर सतत थोडा वेळ घालवून आपण त्यांच्यासाठी कार्य करणं ही सुद्धा एक प्रकारचं दानच आहे. तर दान हे कोणत्याही पद्धतीनं आपण करू शकतो. तप, तप हे स्वतःचा आध्यात्मिक विकास साधण्यासाठी आपण करायचं आहे. कठोर तपश्चर्या म्हणजे तप. जर आपण कठोर तपश्चर्या केली तर आपले मन आपण आधीच शांत करून आपण स्वतःचा, त्यानंतर आपल्या कुटुंबाचा, शेजारी राहणाऱ्या समाजाचा आणि देशाचा विकास करू शकतो. कारण म्हणतात ना, तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार. आणि म्हणूनच आपण जी कर्म जे भगवंत श्रीमद भगवद्गीतेत अर्जुनाला सांगत आहेत की काय केल्याने काय होतं, आणि त्यासाठीच आपणाला केल्याने होतं आहे रे आधी केलेची पाहिजे. आपण स्वतः दुसरा कधी करेल याचा विचार न करता हे सर्व यज्ञ दान तप ही कर्म करून आपण मोक्षाकडे निश्चितच वाटचाल करू शकतो. कारण मनुष्य जन्म हा चौऱ्याऐंशी योनी फिरून आपल्याला मिळतो. त्या चौऱ्याऐंशी योनीतून दुर्लभ असा मनुष्य जन्म मिळालेला आहे. सर्व कर्म नैमित्तिक कर्म करत करत सर्व कर्म आपण भगवंत चरणी अर्पण करून त्या परमात्म्याला शरण जाणं यातच सर्वांचं हित आहे. इथं मला एकच उदाहरण द्यावंसं वाटतं. आत्ताच आपण बाहेर जग हे अशांत चाललेलं आहे, सुखदुःखाने भरलेलं आहे. प्रत्येकाच्या जीवनात सुख आहे आणि दुःख आहे. आणि बाहेर जर आपल्याला जर मानसिक शांती हवी असेल तर आपण स्वतःहून पुढाकार घेतला पाहिजे. जे काही चांगलं आहे, जे काही आपल्याला ज्ञान प्राप्त होत आहे त्याचा आपण दुसऱ्याला उपयोग करून देणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि या अशांतीमध्ये आपण मानसिक शांतीकडे वाटचाल श्रीमद भगवद्गीता आपल्याला घेऊन जाईल यात मला असा मला प्रचंड विश्वास आहे. धन्यवाद.